नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 1 यामधील प्रकरण चौथे अर्थनियोजन या प्रकरणाचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आपण GST म्हणजे कर, जे आपण विविध वस्तू खरेदी करतो आपल्या रोजच्या वापरासाठीच्या, रोजच्या दैनंदिन आयुष्यात आपल्याला जे लागतं त्याच्यावरती आपण सरकारला काही एक रक्कम देत असतो कारण ते आपल्याला ती सेवा पुरवत असतात. मग त्या सेवा पुरवण्यावरती आपल्याला काही रक्कम मिळत असते, ती असते GST. त्यानंतर हा असतो केंद्र सरकारचा गुड्स सेल्स टॅक्स म्हणून तो असतो की वस्तू विक्री कर. मग आता त्याच्यावरती CGST आणि HGST म्हणजे केंद्र सरकारचा कर आणि राज्य सरकारचा कर असा एक कर असतो. त्यानंतर जे टॅक्स इनव्हॉइस म्हणजे कर बीजक, म्हणजे जे बिल तयार होतं आपल्या वस्तूंचं, खरेदी केलेल्या वस्तूंचं. एखाद्या दुकानात तुम्ही बघताच की एखाद्या दुकानात गेल्यावरती तुम्ही ज्या विविध वस्तू घेता त्याचं एक बिल तयार होतं, किंवा तुमचं वर्तमानपत्राचं बिल असो आणि अन्य अजून कुठल्याही वस्तूंचं बिल असो, तर त्यावरती तुम्हाला काही गोष्टी दिसतात. HSN code दिसतो, SSC code दिसतो, दर दिसतो म्हणजे रेट दिसतो वस्तूचा, त्याच्यावरती कर किती लागलेला आहे ते पण तिथे मेन्शन केलेलं असतं. करासहित वस्तूची किंमत तिथे आपल्याला लिहिलेली दिसते. तर या सर्व गोष्टी आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेल्या आहेत आणि त्याच्यावरती आधारलेली जी प्रश्न होते सोडवलेली उदाहरणे म्हणून ती आपण सोडवलेली, ती पण आपण अभ्यासलेली आहे. आता आजच्या व्हिडिओत आपण सराव संच 4.1 यामधील उदाहरणे अभ्यासणार आहोत. आता यातला पहिला प्रश्न बघा काय आहे, तर पावन मेडिकल्स औषधांचा पुरवठा करतात. त्यांच्या दुकानातील काही औषधांवर GSTचा दर 12% आहे, तर CGST व HGSTचा दर किती असेल? आता तुम्हाला माहिती आहे की GSTचा दराच्या निम्मा CGSTचा दर आणि HGSTचा दर असतो, म्हणजेच CGSTचा दर आणि HGSTचा दर मिळून GSTचा दर होतो. मग इथे त्याचं सूत्र आपण अभ्यासलेलं आहे. तर आता इथे GSTचा दर त्यांनी 12% दिलेला आहे. मग GSTचा दर छेद 2 भागिले 2 म्हणजे हा काय मिळणार आहे आपल्याला, CGST आणि HGSTचा दर मिळणार आहे. मग त्याप्रमाणे आपल्याला तो 6% इथे मिळालेला आहे. आता प्रश्न क्रमांक 2 बघा, एका वस्तूवरील CGSTचा दर 9% असेल तर HGSTचा दर किती असेल, तसेच GSTचा दर किती असेल? आता पहिल्या प्रश्नासारखाच हा प्रश्न आहे, फक्त वेगळ्या पद्धतीने विचारलेला आहे. आधी त्यांनी आपल्याला GSTचा दर देऊन CGST आणि HGSTचा विचारला. आता इथे त्यांनी CGSTचा दर देऊन HGST आणि GSTचा दर विचारला. म्हणजे आता जर CGSTचा दर 9% असेल तर साहजिकच HGSTचा दर पण किती असणार आहे, 9% असणार आहे. आणि मग या दोन दरांची जेव्हा आपण बेरीज करतो तेव्हा आपल्याला काय मिळतो, GSTचा दर मिळतो. त्याप्रमाणे आपल्याला तो इथे 18% मिळालेला आहे. आता पुढे प्रश्न क्रमांक 3 बघा, मेसर्स रिअल पेंटने प्रत्येकी रुपये 2800 करपात्र किमतीचे लस्टर पेंटचे दोन डबे विकले. GSTचा दर 28% असल्यास करबीजकात CGST व SGST किती रुपये आकारला असेल? आता एका पेंटच्या डब्याची किंमत 2800 म्हणजे 2800 रुपये त्यांनी सांगितलेली आहे. मग असे दोन डबे त्यांनी घेतलेले आहेत. मग दोन डबे म्हटल्यावरती 2800 गुणिले 2 म्हणजे किती होणार? 5600 रुपये. आता यावरती त्यांनी आपल्याला काय सांगितलेलं आहे की त्याच्यावरती त्यांनी GST, पूर्ण GST 28% आकारलेला आहे. मग आता इथे CGST आणि SGST किती असणार? आता GSTच्या निम्मा किती असतो? CGST आणि SGST असतो. मग 28च्या निम्मा किती? 14. हा CGST आणि SGSTचा दर. मग आता इथे त्यांनी विचारलं की करपात्र किमती मग किती आकारलेला आहे दर त्याचा, तर CGST बरोबर करपात्र किंमत गुणिले 14%, म्हणून 5600 गुणिले 14% भागिले 100 बरोबर 784. म्हणून मग CGST आणि SGST मिळून आपल्याला किती द्यावी लागणार आहे प्रत्येकी? 784 रुपये आपल्याला तिथे द्यावी लागणार आहे. आता इथे प्रश्न क्रमांक 4 बघा. एका रिस्टवॉच <coughs> बेल्टची करपात्र किंमत 586 रुपये आहे. GSTचा दर 18% आहे, तर ग्राहकाला तो बेल्ट किती रुपयास मिळेल? <coughs> सॉरी, तर आता बेल्टची किंमत सांगितली 556, 586 रुपये, सॉरी. तर GSTचा दर 18% आहे. मग आता GST बरोबर 586 गुणिले 18% म्हणजे 586 गुणिले 1800 100. ते केल्यावरती आपल्याला उत्तर किती मिळतं? GST बरोबर रुपये 105.48 पैसे. मग बेल्टची एकूण करपात्र किंमत किती होणार आहे? तर करपात्र किंमत अधिक GST म्हणजे करपात्र किंमत आहे 586 आणि त्याच्यावरती आता आपल्याला हे 105 रुपये 48 पैसे मिळाले, तर ती बेरीज करून आपल्याला 691 रुपये 48 पैसे ही किंमत मिळते. म्हणजे एवढी त्या बेल्टची किंमत आहे. खेळण्यातील एका रिमोट कंट्रोल कारची GST करासह एकूण किंमत 1770 रुपये आहे. GSTचा दर 18% आहे, तर त्या कारची करपात्र किंमत, त्यावरील CGST व SGSTचे गणन करा. आता 1770 म्हणजे 1770 रुपयावरती जर 18% GST लागतोय, तर आपल्याला GST काढायचा आहे त्याच्यावरती. GSTचा दर दिला आहे आपल्याला त्यांनी. मग एक्स गुणिले 18% म्हणजे त्या कारची करपात्र किंमत आपण एक्स धरू.
कारण त्यांनी करासह किंमत सांगितलेली आहे 1770 रुपये. मग आता कर किती लागला आहे आपल्याला माहीत नाही, म्हणून मग एक्स गुणिले करपात्र किंमत गुणिले जे कर आहे तो 18%, म्हणून एक्स गुणिले 1800 100, म्हणून ते केल्यावरती आपल्याला काय मिळतं GSTचं रुपये 9 एक्स छेद 50. मग आता करपात्र किंमत किती आहे अधिक GST बरोबर काय आहे एक्स अधिक 9 एक्स छेद 50 बरोबर 1770, कारण कारची किंमत GST सहित किती दिलेली आपल्याला त्यांनी 1770, ती पण आपण इथे लिहिली. मग आता इथे आपण काय करणार आहे, छेदातले 50 काढण्यासाठी पूर्ण आपल्याला दोन्ही बाजूला 50नी गुणावं लागणार आहे. त्याप्रमाणे आपण गुणून घेतल्यानंतर आपल्याला काय मिळतं आहे की 50 एक्स अधिक 9 एक्स बरोबर 50 गुणिले 1770. मग इथे हे पुढे सोडवल्यावरती आपल्याला एक्स बरोबर 1500 इतकं आपल्याला ती किंमत मिळते. म्हणजेच कारची करपात्र किंमत किती मिळाली आपल्याला 1500 रुपये आणि GSTचा दर आहे 18%. मग आता CGST आणि SGSTचा दर काढण्यासाठी GSTचा दर छेद 2 बरोबर 18 छेद 2 गुणिले 18 छेद 2 बरोबर 9% हा मिळाला आपल्याला CGSTचा दर. मग CGSTचा दर बरोबर SGSTचा दर बरोबर 1500 गुणिले म्हणजे कारची जी करपात्र किंमत आहे ती गुणिले जर तो 9% दर गुणिले केला तर आपल्याला ते किती मिळतात रुपये 135. म्हणजे <clears throat> त्याच्यावरती CGST आणि SGST किती लागणार आहे प्रत्येकी 135 रुपये त्यांची आपल्याला द्यावे लागणार आहे. तर याप्रमाणे आपण 5 उदाहरणं या सराव संचातली सोडवलेली आहेत. तर आपण आज इथेच थांबूयात, भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.